नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली शहरातील सुप्रसिद्ध जे हॉस्पिटल आहे सावळे हॉस्पिटलला आपण भेट दिलेली आहे. यांचा आहे आज वर्धापन प्रथम दिन या ठिकाणी आहे. त्यांना एक भरभरून शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावरती या ठिकाणी होतोय. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे आणि आज ग्रामीण भागापासून असणारा त्यांचा प्रवास शहरी भागापर्यंत विविध मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी सेवा सुद्धा या ठिकाणी रुग्णांना दिलेली आहे. आणि आज चिखली शहरामध्ये हॉस्पिटल या ठिकाणी सुरू करत असताना एक वर्ष ते हॉस्पिटलला पूर्ण या ठिकाणी झालेली आहेत आणि म्हणून आपण त्यांच्यासोबत एक वार्तालाप करतोय. सर, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आजचा हा जो प्रथम वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होत आहे आणि अनेक रुग्ण या ठिकाणी आपण बरे केलेले आहेत, त्याबद्दल आमच्या दर्शकांना दोन शब्द काय सांगणार?
सर्वप्रथम तुमचं धन्यवाद आणि चिखलीकर तसेच वैद्यकीय क्षेत्रातले विविध आमचे सिनियर्स, जे आमचे अधिकारी असतील, डॉक्टर मित्रमंडळी असतील, त्यांचे सर्वांचे आभार. आणि गेल्या एका वर्षापासून जे आम्ही सेवा देत आहे चिखली शहरामध्ये, तर आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेने दिला, त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे आभार. आणि गेल्या एका वर्षामध्ये आम्ही बरेच प्रकारचे पेशंट बघितले. माझं DNB medicine झालेलं आहे, MD medicine. त्यामध्ये आम्ही सर्पदंश, विषबाधा, मेंदूमध्ये रक्तस्राव होणे, हृदयविकाराचा झटका अशा प्रकारचे बरेच क्रिटिकल पेशंट्स हँडल केलेत गेल्या काही महिन्यांमध्ये, काही वर्षामध्ये. आणि सोबतच ताप, सर्दी किंवा मग शुगर, डायबिटीस, मधुमेह इत्यादी प्रकारचे आजारसुद्धा आम्ही हँडल करतो आणि ते बऱ्यापैकी चांगले होऊन घरीसुद्धा गेलेले आहेत. तर जनतेने जो विश्वास ठेवला आमच्यावरती किंवा आमच्या टीमवरती, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आम्ही आभार मानतो.
सर, या ठिकाणी आज आपण मुंबई, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, पुणे असेल, त्यानंतर तामिळनाडू या ठिकाणी सेवा या ठिकाणी आपण दिलेली आहे, तर त्या सेवेबद्दल या ठिकाणी दोन शब्द आमच्या दर्शकांना काय सांगणार? कारण की आपल्या मायदेशी आपण जी सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत.
तसं माझं प्रॉपर गाव इथनं जवळच असलं डोंगर शिवली आहे. माझं डोंगर शिवली नेटिव्ह प्लेस आहे. शिक्षण तसं बाहेर झालं, पण मग जेवढं 20 वर्ष साधारणतः मी बाहेर होतो, बाहेर आल्यानंतर एवढंच कळालं की आपला एरिया म्हणजे आपली एक मायभूमी ज्याला म्हणतो आपण, जी आपली नाळ असते, शेवटी कुठे ना कुठे गावाकडे कनेक्ट केलेली असते. त्या हिशोबानं मनामध्ये एक मानस ठेवला की चला आपल्या गावाकडे जाऊया, लोकांना सेवा देऊ, तेवढंच आपल्या लोकांचा फायदा होईल, त्यांना काहीतरी मदत होईल कोणत्या ना कोणत्या प्रकारे. हेच एक मनामध्ये ठेवून आम्ही स्टार्ट केलं हॉस्पिटल. माझी वाईफ इथली जवळचीच आहे, अंत्रीची, तर त्यामुळे आणि सध्या ती कान नाक घसाची तज्ज्ञ बनत आहे. सध्या ती मुंबईला असते. एक वर्ष तिचं साधारणतः शिक्षण बाकी आहे. तर पुढच्या वर्षी कदाचित आम्ही एक 1-1.5 वर्षामध्ये कान, नाक, घसा सुद्धा सेवा आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरू करणारच आहोत. तर दोघांचा एक मानस हाच होता की आपल्या गावाकडच्या लोकांना आपला फायदा झाला पाहिजे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये चिखली अव्वल स्थानावर आहे सध्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आमचे जे सिनियर मंडळी आहेत वैद्यकीय क्षेत्रातले, ते त्यांनी बरेच अशा गोष्टी रोवल्या आहेत चिखलीमध्ये की लोकांना त्याची खूप मदत होत आहे. आणि त्याच्यामध्ये ॲडिशनमध्ये आम्ही जे नवीन पिढी येत आहे तर त्या त्या सेवेमध्ये आमचाही काही हातभार लागायला पाहिजे असं आमचं एक ध्येय आहे.
आपला हा जो ग्रामीण भागातला प्रवास आहे, शेतकरी कुटुंबातून आपण येत आहे असं या ठिकाणी निदर्शनास येत आहे.
हो हो हो.
आपल्या परिवाराबद्दल काय सांगणार?
सर, माझे आई-बाबा दोघेही शेती करतात. इनफॅक्ट जर तुम्ही आता विचारलं, सध्याही त्या शेतातच गेले असतील. आमचा वर्धापन दिन आहे, त्यांना मी बोलवलं होतं की येतील. तर आई-बाबा शेतीच करतात, बरेच नातेवाईक मंडळी शेतीच आहे आणि आपलं बॅकग्राऊंड पूर्णपणे शेतीचं आहे. आणि आपला जो एरिया आहे चिखली तालुका जर म्हटलं आपण, तर साधारणतः मॅक्सिमम लोक जे आहेत ते शेतकरी कुटुंबातनंच बिलॉंग करतात. त्या हिशोबानं मी त्याच कुटुंबातला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर लोकांचं मनस्थिती म्हणा किंवा मग त्यांच्या भावना कुठे ना कुठे समजून घेण्याचा माझा एक प्रयत्न असतो ना. तर ते शक्यतोवर जास्तीत जास्त मी ते एक प्रयत्न करेल की भविष्यातही माझ्याकडनं जी सेवा होईल, जी मदत होईल सर्वांना, ती मी करत राहील. बिलकुल. सर्वप्रथम काय आहे ना की मेडिकल क्षेत्र म्हणजे असं की खूप वेगळं, असं जगावेगळं काही नाही आहे, रॉकेट सायन्स नाही आहे. अगोदर राहायचं की शहरातलेच लोक डॉक्टर बनतील, MBBS बनेल, MD बनतील, सरकारी दवाखान्यात नंबर लागेल असं तसं. पण आता तसं बिलकुल राहिलेलं नाही आहे. मेहनत घेतली तर प्रत्येकाला फळ मिळणारच आहे. आणि शेतकरी कुटुंब असो, डॉक्टर फॅमिली बॅकग्राऊंड असो, शिक्षक असो, असं काही राहिलेलं नाही आहे. आता आजकाल सर्वांनाच शिक्षणाच्या फॅसिलिटीज उपलब्ध आहेत. जिल्हा परिषदच्या स्कूलसुद्धा खूप चांगल्या करतायत. तर तिथे काही नाही, फक्त जे मुलं आहेत आपले त्यांना एवढं कळायला पाहिजे की आपल्याला काय ध्येय साधायचं आहे, त्या हिशोबानं प्रयत्न केले पाहिजेत. तर सर्वप्रथम आता काय आमचं पहिलं वर्ष संपलेलं आहे चिखली या शहरामध्ये, तर मग त्या हिशोबानं काहीतरी आपल्याकडनं करायला पाहिजे सोसायटीसाठी. म्हणून आम्ही गेल्या 1-2 दिवसापासून अजून 1-3 दिवस म्हणजे काल, आज आणि उद्या अशा प्रकारे आम्ही काहीतरी 50% सवलतीचा प्लॅन केलेला आहे.
अच्छा.
त्यामध्ये रक्त तपासणी, लघवी तपासणी, ECG, डॉक्टरची तपासणी आणि या व्यतिरिक्त अजून काय मदत होत असेल तर सर्वतोपरी आमच्याकडनं करण्यात येणार आहे. तर सर्वांना मीच आवाहन करू इच्छितो की यावं, सगळ्यांनी भेटावं, आज नाही उद्या, नंतर कधीही आमच्या साईडनं तर पूर्णपणे सहकार्य राहील रुग्णांना. ज्यांनाही काही डाऊट्स असतील, काय असतील, ते सल्ला घ्यायचे असेल. अजून एक पॉईंट इथे सांगू इच्छितो. आजकाल काय आहे ना की सल्लासुद्धा, वैद्यकीय क्षेत्रातली सल्लासुद्धा खूप कठीण झालेली आहे. काय डिसिजन घ्यावं, कुठे इलाज करावा. आता तर बरंच असं आहे की चिखलीमध्ये वैद्यकीय क्षेत्र खूप अवगत आहे, तिथेच बऱ्यापैकी इलाज होऊन जातात. काही काही रुग्णांना जर बाहेर जावं लागलं तर त्या संदर्भातही आमच्या साईडनं काही मदत केली जाईल किंवा आमच्या साईडनं काही, आता मी संभाजीनगरला होते, तिथे काही बरेच मित्रमंडळी असतात, तिथे काही त्यांना मदत लागली तर आमच्या परीने पूर्ण प्रयत्न सुरू असतो.
हो.
आणि वैद्यकीय क्षेत्रात चिखली तसंच बरंच पुढे गेलेलं आहे. त्यामुळे शक्य
पण आज इथे जी सुविधा या ठिकाणी देत आहे आपण, तिथे कुठेतरी कशा पद्धतीने या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये सुविधा आहेत आधुनिक पद्धतीची?
राईट. सध्या तर आम्ही काही ते आपलं वेल इक्विप्ड OPD centre आहे माझं. मेडिसिन OPDमध्ये आम्ही बघतो, फार्मसी अटॅच आहे आणि एक 6 ते 8 बेडचं ICU आहे माझ्याकडं. व्हेंटिलेटर्स फॅसिलिटीज आहेत, 2 व्हेंटिलेटर्स आहेत, सेंट्रल ऑक्सिजन आहे. तर बऱ्यापैकी क्रिटिकल पेशंट हँडल करण्याची कॅपॅसिटी आमच्यामध्ये आहे. वरच्या फ्लोअरला आमच्याकडे स्पेशल रूम्स आहेत, स्पेशल सेमी स्पेशल रूम्स आहेत, जनरल वॉर्ड आहेत, है ना. स्पेशल एक क्रिटिकल वॉर्ड म्हणून आम्ही एक लेबल केलेला वॉर्डसुद्धा आहे. तर सगळ्या प्रकारचे मेडिसिन विभागाचे सध्या तरी आम्ही हँडल करू शकतो पेशंट, अशी आमच्याकडे फॅसिलिटीज आहेत.
बरं, आज ही जी फॅसिलिटी देत आहात आपण, परंतु जो छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, नागपूर असेल, जे मोठमोठ्या ज्या हॉस्पिटलमध्ये ज्या चाचण्या या ठिकाणी होत आहेत, त्या चाचण्या या ठिकाणी करण्यासाठी भरपूर या ठिकाणी पैसा रुग्णांना या ठिकाणी द्यावा लागतोय. त्याच आधारावर काही कन्सेशन वगैरे काही इथे आहे का?
हो. वास्तविकता जर तुम्ही संभाजीनगर आणि मोठ्या शहरातलं जर तुलना केली, कन्सेशन जरी नाही पकडलं आपण तरीसुद्धा मोठ्या शहराच्या कम्पॅरेटिव्हली चिखलीमध्ये माझ्याकडेच नाही सर्वांकडे सुद्धा जे पैशांचा जर तुम्ही विचार केला इकॉनॉमिक्स पॉईंट ऑफ व्ह्यू, तर खूपच अलगद हां, अपदरात ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत.
हो, अल्प दरात.
आणि आमच्याकडे सध्या तर एक पुढचे 2 दिवस अजून एक 50% सवलतीत आम्ही रक्त तपासण्या करून देणार आहोत पेशंट्स लोकांना. नंतरही काही लोकांना गरज असली तेही आम्ही एक्सटेंड करू शकतो, त्यात काही डाऊट नाही. सर्वप्रथम मी सर्व रुग्णांना किंवा मग नातेवाईकांना एवढं सांगू इच्छितो की कोणताही आजार म्हटलं की फुल स्टॉप नसतो.
नाही.
प्रत्येक आजाराला विलाज आहे, प्रत्येक आजाराला सोल्युशन आहे आणि योग्य तो सल्ला जर आपण घेतला, मे बी आमच्याकडनं किंवा जर काही डॉक्टरांकडनं, वेल क्वालिफाईड डॉक्टरांकडनं म्हणूया आपण, जर सल्ला घेतला तर प्रत्येक आजाराला विलाज इलाज 100% आहे.
हो
तर ॲटलिस्ट तुम्ही हॉस्पिटलला गेलं पाहिजे, डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, हे एक आव्हान करू इच्छितो मी. बऱ्याच वेळा काय बघतोय मी गेल्या वर्षापासून की रुग्णांना गायडन्स जे म्हणतो आपण, सल्ला जे म्हणतो, मार्गदर्शन जे म्हणतो, ते थोडंसं कुठे ना कुठे गॅप पडलेला आहे त्या सल्ला, योग्य सल्ला मिळण्यामध्ये.
हो हो, सल्ला मार्गदर्शक म्हणून. हो, बरोबर आहे.
तर मला तेच म्हणायचं की सर्वांनी ॲटलिस्ट अप्रोच करावा वेल क्वालिफाईड डॉक्टर्सला.
नाही, पूर्वीची प्रक्रिया या ठिकाणी वेगळी होती सर, आताची प्रक्रिया या ठिकाणी वेगळी आहे. कारण की आधुनिक तंत्रज्ञानाचं युग असल्यामुळे वेगवेगळ्या हाय फाय क्वालिटीच्या ज्या मशिनरी आहेत, मशिनरीच्या माध्यमातून तपासण्या या ठिकाणी होत आहेत. आणि त्याच आधारावर पहिली जशी जडीबुटीच्या माध्यमातून आयुर्वेदिक पद्धतीने जी हँडल या ठिकाणी रुग्ण करतायत आणि ती आता या ठिकाणी बदलताना दिसते.
नाही बघा, आता आपण पॅथीबद्दल इथे बोलायचं झालं तर आयुर्वेदा झालं, होमिओपॅथी झालं किंवा आमचं ॲलोपॅथी झालं, तर प्रत्येक क्षेत्राचं त्या आपापल्या क्षेत्राच्या हिशोबाने आपल्या आपल्या रोगांवरती आजाराचं जे इलाज करण्याचं पद्धत आहे ती वेगळी वेगळी आहे.
हो हो.
तर मला जे ॲलोपॅथी क्षेत्र आम्ही म्हणतो तर आम्ही इमर्जन्सी क्रिटिकल केअर जास्त हँडल करतो. तर हां, असं जर मी म्हणेल जर पेशंट खूप क्रिटिकल आहे, जर म्हणजे पेशंटला जीव जाण्याची भीती आहे, या कंडिशनला पेशंट आहे, तेव्हा मात्र नातेवाईकांनी, रुग्णांनी इकडे तिकडे वेळ वाया न घालवता सरळ सरळ चांगल्या योग्य पातळीवर क्वालिफाईड डॉक्टर्सकडे जावं.
हो, योग्य.
मग ते इथे असो किंवा गरज पडली तर मोठ्या ठिकाणी जायचं काम असो, पण पोचावं. आणि आजकाल जो आपण म्हणतो की पैसा नाहीये, इलाज होत नाहीये, तर ते हिंड्रन्स जे आहे किंवा ते जे ऑब्स्टॅकल आहे ते बऱ्यापैकी कमी झालेले आहेत.
हो हो, नाही, त्याच्यामध्ये सुविधा सुद्धा निघालेल्या आहे आयुष्यमान सारख्या.
हां, गव्हर्नमेंटच्या काही खूप साऱ्या योजना आहेत. इनफॅक्ट आम्ही सुद्धा प्लॅन करतोय की आपल्या हॉस्पिटलमध्ये काही गव्हर्नमेंटच्या योजना वगैरे येण्याचा जर चाललाय आमचा प्रयत्न, जर शक्य झाला तर तेही रुग्णांना फायद्याचंच ठरेल.
बरं, खानपानाच्या माध्यमातून या ठिकाणी जे आजार या ठिकाणी उद्भवत आहेत त्यासाठी रुग्णांना काय संदेश देणार?
बिलकुल. खानपानाचा जर विचार केला सर आपण, तर आपल्या जुन्या लोकांमध्ये एक म्हण असते की आपण घरचंच खाल्लं पाहिजे, ना शेताकडचंच खाल्लं पाहिजे.
हो
जसं मी आता डोंगर शिवलीचा आहे किंवा आपण बरेच मंडळी आसपासच्या खेड्यातले आहेत, तर मी रुग्णांना आलेल्या तेच सांगतो की तुमच्या गावात वावरात जे मिळतं ते तुम्ही खा.
हो, Right right.
मग त्यामध्ये मला शिल्लकचा एकही शब्द वापरायचं काम नाही की काय खायला पाहिजे आणि काय नाही खायला पाहिजे.
कोणताही घटक असेल त्याच्यामध्ये.
त्यानंतर एक अजून एक प्रश्न असतो की मांसाहाराबद्दल काय, तर त्या रिलिजियस काही भावनात्मक गोष्टी असतात, काही लोकं खात नाही, हरकत नाही, पण मग त्यामध्ये आपण व्हिटॅमिन्स B12, vitamin B12 ज्याला म्हणतो, कॅल्शियम म्हणतो, तर याची आपण साधारणतः थोडंसं आयडिया असणं गरजेचं आहे.
हो हो, बरोबर.
जर आपण नसेल खात तर डॉक्टरांना भेटलं पाहिजे की याच्या ऐवजी आपण काय घेऊ शकतो. तर मी कोणाला फोर्स नाही करणार की तुम्ही नॉनव्हेज खा किंवा खाऊ नका, पण आपलं आपण डिसाईड करायला पाहिजे.
नाही, तारुण्य वयामध्ये जे जीवन असतं ते वेगळं असतं आणि तारुण्य जेव्हा घडतं, जेव्हा मध्यंतरी असेल आणि त्याचा जो म्हातारपणाचा जो वेळ आहे त्या वेळेस सुद्धा या ठिकाणी आपण बदल केला गेला पाहिजे खानपानाच्या माध्यमातून.
बिलकुल केलं पाहिजे. आता जे ॲक्टिव्ह लोकं असतात, तरुण आमच्यासारखे, तुमच्यासारखे, तर आपलं वर्कआउट असतं, आपण एक्सरसाइज करतो, आपली पळापळ बरेच होते, त्यामुळे शरीर पचन लवकर करते, त्यामुळे आपण थोडंसं ॲडजस्ट करतो.
हो,
पण जसं जसं वय वाढेल, मे बी काही आजार असतील, शुगर असेल, मधुमेह असतील, हार्ट अटॅक आलेला असेल, पॅरालिसिस असेल किंवा कोलेस्ट्रॉल वाढला असेल, तर प्रत्येक आजारामध्ये असं स्पेसिफिक जेवण म्हणू किंवा मग आहार गरजेचा असतो. पण जे मी पहिले वाक्य वापरलं की गावाकडे जे मिळतं ते तुम्ही सगळं आरामात घेऊ शकता.
गावाकडे मिळते.
आजकाल हल्ली काय आहे ना, नवीन तरुणांमध्ये किंवा नवीन पिढींमध्ये एक शहराचं वळण जे म्हणतो आपण, मॉडर्नायझेशन ज्याला म्हणतात, पिझ्झा, बर्गर, फ्राईड फूड्स किंवा मग रोड साईड फूड्स हे सगळं वाढत चाललंय.
राईट राईट. हो हो.
तर ते कुठे ना कुठे पालकांनी, पॅरेंट्सनी त्याकडे लक्ष देऊन थोडंसं त्याच्यावरती आळा घातलेला योग्य राहील.
पण आज या ठिकाणी सर्वच विषय या ठिकाणी हँडल आपण या ठिकाणी करतायत आरोग्याच्या संदर्भामध्ये. जे लहान मुलं जे आहेत त्या लहान मुलांच्या ज्या सवयी आहेत, त्यांचा जो आहार आहे, त्या आहाराच्या संदर्भामध्ये आमचा महिला वर्ग नेहमी सातत्याने या ठिकाणी चिंतेमध्ये असतोय, त्यांना काय आपण हे करणार?
मी परत तोच पॉइंट पकडेल इथे की गावाकडे जे मिळेल ते, आणि जे आता एक नवीन फॅशन आहे की काही सप्लिमेंट असतात, पावडर्स असतात किंवा मग काही वजन वाढण्याचं औषधे असते किंवा मग न्यूट्रिशनमध्ये प्रोटीन इंटेक जास्तसाठी काय असतं.
हो, नाही ते आहेच. हो हो हो, प्रोटीन.
तर मी पूर्णपणे तर त्याला कॉन्ट्राडिक्टरी बोलणार नाही, पण माझ्या मते जेवढं नैसर्गिकरित्या तुम्हाला देता येईल तुमच्या मुलाबाळांना, मग त्यामध्ये जे भाकरीचे प्रकार असतात, कडधान्य असतात, नाचणी, बाजरी, अजून रागी, या सगळ्या प्रकारचे मिक्सचर करून त्यांना पराठे देणे किंवा मग अजून दूध, दुग्धजन्य पदार्थ देणे, हे सगळ्यामध्ये वाढवलं पाहिजे.
कडधान्य वगैरे.
फॅशनेबल स्टफ नको.
नाही, पूर्वीचे जे खानपानाचे जे प्रकार होता लहान मुलांचा, जे तहान भुकाचे जे लाडू होते पहिले, ते राहिले नाही.
बिलकुल, अगदी बरोबर.
आता कुठेतरी या ठिकाणी ते कुरकुरे वगैरे त्याच्यामध्ये
पूर्वी पूर्वी हिवाळ्यामध्ये आपल्या आजी वगैरे आई आपल्या बनवून द्यायचे, मेथीचे लाडू द्यायला द्यायचे, कडधान्याचे लाडू असायचे, हरभऱ्याचे लाडू असायचे. तर ते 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 न्यूट्रिशन म्हणतात त्याला, ते ते फॉलो केलं गेलं पाहिजे कुठे ना कुठे.
मित्रांनो, आज प्रथम वर्धापन दिन हॉस्पिटलचा आहे आणि आपण त्यांच्यासोबत मनमोकळेपणाने या ठिकाणी गप्पा केलेल्या आहेत. का केलेल्या आहेत की कुठेतरी त्यांच्या मनामध्ये असणारी जी खदखद आहे, रुग्णांच्या मनामध्ये असणारी जी खदखद आहे, ती दूर करण्याचा छोटासा या ठिकाणी प्रयत्न आहे, जेणेकरून आज आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे आणि आरोग्य सेवेच्या माध्यमातून ग्रामीण भागातून असणारा शेतकरी कुटुंबातून जन्म आणि आज चिखली शहरामध्ये नावलौकिक एक हॉस्पिटल उभं करणं आणि रुग्णांना चांगल्या पद्धतीनं सेवा देणं हे अतिशय महत्वाची भूमिका सर या ठिकाणी राबवत आहे. म्हणून आज त्यांच्यावरती रुग्ण नव्हे तर संपूर्ण विविध क्षेत्रातली जी मंडळी आहे ती मंडळी या ठिकाणी प्रेम करते. आज त्यांचा हॉस्पिटलचा प्रथम वर्धापन दिन आहे. सर, या ठिकाणी तुमच्या भावी वाटचालीस आमच्या परिवाराकडनं या ठिकाणी कोटी कोटी शुभेच्छा.
Thank you so much. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.